सत्तेचा माज चढला की आपण कोणाच्या जीवावरती निवडून आलोय किंवा आपल्याला कोणी मतदान केलंय याचं सुद्धा भान राहत नाही. याचं एकमेव उदाहरण आता घडलंय. शेतकऱ्यांवरती बोललं तर काही होत नाही किंवा काही फरक पडत नाही हे मात्र आता नेत्यांना माहिती झाले. त्यामुळे शेतकऱ्यावरती कायम जीभ घसरते आणि आपण शेतकऱ्यांसाठी काय काय केले, आपण शेतकऱ्यांना काय दिले हे हांगून काढणं मात्र आता नेत्यांना जमू लागले. ह्यालाच म्हणतात सत्तेचा माज. तुम्ही शेतकऱ्यांनी तुम्हाला मागितलं नव्हतं, ते तुम्ही तुमच्या मनानं दिलेलं आहे आणि तेही शेतकऱ्यांच्या मतासाठी शेतकऱ्यांना तुम्ही दिलेलं आहे. हे आता ही नेते मंडळी विसरत चालले. तर भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी काय म्हटलंय की न्यूज मध्ये आलं की नरेंद्र मोदींनी 6,000 रुपये दिले, तुझ्या बापाला पेरणीला दिले. आता मला एकच प्रश्न विचारायचा आहे, ते म्हणजे बापाला पेरणीला दिले ही भाषा तरी आमदाराच्या तोंडून शोभते का? कारण त्या बापाच्या त्या शेतकऱ्याच्या जीवावरती तुम्ही निवडून आलेले आहात. एखाद्याला दिलेलं हांगून काढायला नसते असं शेतकरी आमचा म्हणतो आणि तुम्ही ते दिलं आणि किती दिले तुम्ही 7,000 6,000 रुपये दिले म्हणजे काय लय मोठी शेतकऱ्याला जागिरी दिली का काय असं तुम्हाला वाटायला लागले. 6,000 दिले याच्यावरती म्हणतोय की तुझ्या बापाला पेरणीसाठी आम्ही 6,000 रुपये दिले. अरे येऊन बघ, त्या फॉर्च्युनर गाडीतनं कधी उतरून बघ, त्या एसीतल्या रूम मधनं कधी उतरून शेतकऱ्याच्या त्या बांधावरती येऊन बघ की 6,000 रुपये मध्ये पेरणी होते का, त्याच्या अंगावरचा शर्ट येतोय का, किंवा 6,000 तू असं काय त्याच्या घरात श्रीमंती आणली त्या शेतकऱ्याच्या घरात. कारण पुढे ते बोलतोय काय की तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे आहेत, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्याकडलं आहे, त्याला आम्ही दिलेलं आहे. अरे बाबा, जर 6,000 रुपये मध्ये त्यांच्या कुटुंबाच्या पायातली बूट, त्यांच्या चपला, त्यांचे कपडे, त्यांची पेरणी, त्यांची शेतीचं सगळं होत असेल तर तुम्ही आमदार खासदार लोकांना, तुम्हा सगळ्यांना लाख लाख 2-2 लाखांच्या पगारांची पगार पाहिजे कशाला? तुमचा पगार पहिल्यांदा कपात केला पाहिजे, त्यावेळेला तुम्हाला अक्कल येणार आहे. कारण शेतकऱ्यांचं 6,000 रुपये दिले म्हणजे तुम्ही लय मोठं उपकार करताय असं दाखवताय. जर शेतकऱ्यांना तुम्ही 6,000 रुपये देताय, तुम्ही जनतेचे सेवक आहात, त्या शेतकऱ्यांचे सेवक आहात. तुम्ही निवडून तुम्हाला जनतेने दिलंय म्हणजे तुम्ही चाकर आहात या जनतेचे. तुम्ही स्वतःला आता राजा समजू लागलाय. निवडून आलो, निवडून दिलं म्हणजे आपण राजा झालो, आपण कोणावरही बोलायला काही मोकळं झालो असं आता काही नेत्यांना वाटू लागले आणि हे यातून दिसतंय. आणि हे असंच चित्र कायम राहणार आहे, कारण आपण जाग होणार नाही. इतकी मोठी सभा आणि त्या सभेत जर हा नेता असा बोलत असेल तर तिथल्या कोणत्याही शेतकऱ्याला का राग आला नाही हा प्रश्न मात्र मनात पडतोय. कारण राग का आला नाही? कारण आपण गरीब आहोत, ते श्रीमंत आहेत, ते स्टेजवर उभा राहून बोलतोय, आपण स्टेजच्या खाली आहोत आणि आपण त्यांच्यावर बोलू सुद्धा शकत नाही, कारण त्यांच्या पुढं संरक्षण असतंय ते पोलिसांचं, त्यांच्या व्यवस्थेचं, आणि त्याच्या पुढं असतंय ते त्यांचे भाडखाऊ कार्यकर्ते, ते आपल्याला काही बोलू देणार नाहीत. कारण आपण जर बोलावलं तर आपल्याला आहे असं अलगद उचलतात आणि आहे असं गाडीत टाकतात आणि लांब घेऊन जातात. ही आहे आपली व्यवस्था. म्हणजे तुम्ही काही बोललं तरी शेतकऱ्यावरती चालतंय आणि नेत्यावरती मात्र एखाद्या शेतकऱ्यानं किंवा हाच व्हिडिओ मी जर बोलला तर त्याच्या त्या नेत्यांचे समर्थक आता कमेंटमध्ये येऊन कसे भोगतील हे तुम्ही नक्की पहा. असे नेत्यांना पाळलेली कुत्री आहेत, ती थोकडं टाकून पाळलेली कुत्री आहेत.
आणि खरंच नेत्यांच्या लक्षात यायला पाहिजे की आपण काय बोलतोय. शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आला, शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण सत्तेत बसलेलो आहोत, याचा जर तुम्हाला आता विसर पडलाय. तुम्ही शेतकऱ्यांना कपडे घेणार, अरे शेतकऱ्यांना तुम्ही काय कपडे घेणार? अरे शेतकरी पिकवतोय म्हणून तुम्ही खाताय, शेतकरी कापूस पिकवतोय म्हणून तुमच्या अंगावरती पांढरी खादीचे कपडे आहेत, हे तुमच्या लक्षात असू द्या. तुम्ही कधीतरी त्या फॉर्च्युनर, त्या बंगल्यातून, एसीच्या बंगल्यातून कधी शेतकऱ्याच्या बांधावर या. 6,000चं काय होत नाही रे, काय होत नाही. तुमच्या गाडीला 6,000चं नव्हे, तुमच्या पायात बुटा असतात 6-6 हजारची, तुमचा युनिफॉर्म, तुमचे जे पांढरे खादीचे कपडे आहेत ती 6,000ची घालताय तुम्ही एक एक वेळेला. आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये देऊन तुम्ही मोठा तीर मारला असं तुम्ही जर समजत असाल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. आणि शेतकऱ्याने हे तुम्हाला मागितलेलं नाही, तुम्ही खरं तर तुम्हाला निवडून दिलेलं आहे की आमची सेवा करण्यासाठी. आणि हे तुम्ही तुमच्या खिशातलं, तुमच्या बापाच्या घरातल्या जमिनी विकून किंवा तुमचे बंगले विकून किंवा तुमच्या कमाईतलं देत नाही, तर हा जनतेचाच पैसा आहे, तोच जनतेचा पैसा तुम्ही शेतकऱ्यांना देताय, हे मात्र लक्षात असू द्या. आणि तुम्हाला जो येणारा पगार आहे, तुम्हाला जी मिळणारी सुविधा आहे, तुम्हाला ज्या गाड्या मिळतात, तुम्हाला ज्या गाड्याचे डिझेल मध्ये तुमच्या मागे जे पी आहेत आणि तुम्ही जे काय पूर्ण ताफा घेऊन फिरताय, या ताफ्यांचा पगार सुद्धा सरकारी तिजोरीतनं येतोय. त्या सरकारी तिजोरीतला पैसा हा संपूर्ण जनतेचा आहे आणि जनतेचा टॅक्सचा पैसा आहे. जनता या देशाची मालक आहे, तुम्ही या देशाचे मालक नाही. आणि इथून पुढे शेतकऱ्यावरती बोलताना थोडं तोंड सांभाळून बोलत जावा. शेतकऱ्याला वालीच कोण राहिले नाही असं तुमच्या मनात मात्र एकदम घट्ट झालंय. कारण 5 वर्षातून एकदा निवडणुका येतात आणि 5 वर्षातून एकदा कशाचं तरी आमिष दाखवून हे माणसं मतदान आपल्याला करू शकतात, हे मात्र तुम्ही खूणगाठ तुमच्या पाठीशी बांधले, त्यामुळे तुम्हाला हा माज आलाय. सत्तेचा माज जो काय असतो ना तो यालाच म्हणतात. आणि खरंच फडणवीस साहेबांना सुद्धा आमची हीच विनंती आहे आणि सत्तेतल्या माणसांनी खरंच शेतकऱ्यावरती बोलणं हे कधी थांबवणार आहेत काय माहिती. कारण वचनं ही तुम्ही देता, तुम्हीच सगळे ठरवता की आम्ही कर्जमाफी करू मग आम्हाला मतदान द्या, आम्ही सत्तेत आलो म्हणजे 7-12 कोरा करू, आम्ही सत्तेत आलो म्हणजे ह्याव करू, आम्ही सत्तेत आलो म्हणजे त्याव करू. आपली कपडे, आपली बुटं, आपले पेरणी, आपले जे काही संपूर्ण कुटुंब आहे ते ह्या 6,000वर चालवत आहेत असं त्यांचं मत आहे आणि असं त्यांनी बोलून सुद्धा दाखवते. लोणीकर साहेब, याचं उत्तर येणाऱ्या काळात शेतकरी तुम्हाला नक्कीच देईल, हे मात्र नक्की.